नमस्कार. आज रविवारच्या लोकसत्ता दैनिकामधील एका लेखानं माझं विशेष लक्ष वेधून घेतलं. सकाळीच विजया जांगळे यांनी तो लेख लिहिलेला लिहिलेला आहे. मुलाकात पे मुलाकात असं त्या लेखाचं शीर्षक आहे. ते शीर्षक वाचल्यानंतर आपल्या न्याया न्यायालयांमध्ये सुरू असलेल्या तारीख पे तारीख याबाबत त्याच्यामध्ये उहापोह असेल असं वाटलं, परंतु तो लेख वाचायला घेतला आणि त्यानंतर त्या त्याहीपेक्षा खूपच काही अधिक आहे आणि अस्वस्थ करणारं आहे हे लक्षात आलं. अभिव्यक्तीचे जे प्रेक्षक आणि श्रोते लोकसत्ताचे वाचक नाही आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा त्या लेखाचा आशय पोहोचवावा असं अतिशय तो लेख वाचल्यानंतर प्रकर्षानं वाटलं आणि म्हणून आजचा हा एपिसोड बनवायला घेतलेला आहे. कृपया शेवटपर्यंत पहा. लडाखमध्ये राहून विज्ञानवादाचा पुरस्कार करून अनेक महत्त्वपूर्ण संशोधन करणारे पर्यावरणवादी कार्यकर्ते सोनम वांगचुक यांना आपल्या अतिशय महान, थोर आणि भारताला लोकशाहीची जननी वगैरे म्हणणाऱ्या केंद्र सरकारनं अटक केली आणि कारागृहामध्ये डांबून टाकलं. त्याला आता लवकरच महिना पूर्ण होईल. महात्मा गांधींच्या मार्गानं शांततेपूर्ण शांततापूर्ण मार्गांनी आंदोलनं करणाऱ्या सोनम वांगचुक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत, जो केवळ खरं तर दहशतवादी, अतिरेकी, नक्षलवादी यांच्यासाठी वापरला जातो, त्या कायद्याचा वापर नरेंद्र मोदी, अमित शहांनी गांधीवादी आणि प्रखर देशप्रेमी सोनम वांगचुक यांना अटक करण्यासाठी केला. ही मोदी आणि अमित शहांची अनोखी अशी लोकशाही आहे. तुम्ही, आम्ही, आपण जे सगळे वाचतो आणि मानतो त्यापेक्षा त्या दोघांकडे असलेलं संविधान आणि लोकशाहीचं पुस्तक बहुधा वेगळं असावं. त्यातील त्यांचे कायदेसुद्धा वेगळेच असावेत. त्या रशियाचे पुतीन, चीनचे शी जिनपिंग आणि इस्रायलच्या त्या नेत्यानाहू यांच्या सारख्या नेत्यांच्या विचारांची साम्य असणारे विचार नरेंद्र मोदी आणि अमित शहांचे आहेत. आणि त्यामुळे त्या तिघा राष्ट्रप्रमुखांप्रमाणेच मोदी आणि शहांना सुद्धा आपल्याला प्रश्न विचारणारे, जाब विचारणारे, आपला खोटेपणा उघड करणारे, आपल्याला अडचणीत आणणारे आपल्या स्वतःच्या देशातील लोक अजिबात आवडत नाहीत. मग ते पत्रकार असोत, लेखक असोत, साहित्यिक असोत, सामाजिक कार्यकर्ते असो, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचं नेतृत्व करणारे तरुण विद्यार्थी नेते असोत किंवा पर्यावरणवादी लोक असोत, आपल्याला अडचणीत आणतात ना, आपला बुरखा जनतेसमोर फाडून टाकतात ना, मग टाका जेलमध्ये. आणि त्यावरती कोणतीही सुनवाई न होता ते वर्षानुवर्ष तसेच जेलमध्ये सडत राहतील अशी व्यवस्था हे दोघेही करून टाकतात.
त्यांच्या जोडीला ही सगळी त्यांची अनोखी lokshahi राबवण्यासाठी त्या आसामला तिकडे ते हेमंत बिस्व शर्मा, त्या यू पीमध्ये ते योगी आदित्यनाथ, महाराष्ट्रात आपल्या देवेंद्र फडणवीस, हे असे कर्तव्य तत्पर लोक त्यांच्या मदतीला सदैव असतातच. तर अशाच प्रकारे लडाखचं पर्यावरण वाचवण्यासाठी, लडाखच्या जमिनीवर होणारं चीनचं अतिक्रमण थांबवण्यासाठी सातत्यानं लढणाऱ्या सोनम वांगचूक यांना अटक करून तुरुंगात डांबल्यानंतर त्यांच्या पत्नीचं नाव आपल्या सगळ्यांच्या समोर आलं, गीतांजली अंगमो. सोनम वांगचूक यांच्यासोबत प्रत्येक कार्यामध्ये सहभागी असूनही आणि त्यांच्या सगळ्या संस्थांचा सगळा कारभार त्या सांभाळत असूनही गीतांजली कधीही यापूर्वी आपल्या समोर आलेल्या नव्हत्या. प्रसिद्धीपासून दूर राहून त्या त्यांच्यावरती असलेली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडत होत्या. परंतु सोनम वांगचूक यांना अटक झाली. गीतांजली तेव्हा लडाखमध्येच असून सुद्धा त्या घरी येईपर्यंत सुद्धा सुरक्षा यंत्रणांनी त्यांना वेळ दिला नाही, त्या पती पत्नीची भेट होऊन दिली नाही आणि ते सोनम वांगचूक यांना तसेच घेऊन गेले. त्यानंतरही जवळपास एक आठवडा उलटून सुद्धा कुठूनही गीतांजली यांना आपल्या पतीचा मागमूस लागेना. ते कसे आहेत, कोठे आहेत, त्यांच्यावरती को कोणत्या कायद्यानुसार कारवाई करण्यात आलेली आहे, काहीही त्यांना सांगण्यात येईना. दुसरीकडे त्यांच्या संस्थांवर, त्या संस्थांमध्ये काम करणाऱ्या लोकांवरती त्या सगळ्यांना सुरक्षा यंत्रणांनी टॉर्चर करणं सुरू केलं. लोकांना संस्थांमध्ये येण्यापासून रोखण्यात आलं. मग गीतांजली खवळून उठल्या आणि त्यांनी थेट दिल्ली गाठली. सोनमसाठी आम्ही देशातील सर्वोत्तम वकील कोर्टामध्ये उभे करू याची सरकारने पूर्ण खात्री बाळगावी असं खुलं आव्हान त्यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहांना देऊन टाकलं. केंद्र सरकार म्हणजे आपलं कोण? शेवटी हे दोघेच ना, दुसऱ्या कुणाही मंत्र्याचं या सरकारमध्ये काही अस्तित्व आहे का? त्यामुळे या सरकारला केंद्र सरकार असं म्हणायचं तरी कसं? तुम्ही पहा ना, म्हणजे जी एस टी बाबत बोलणार कोण? मोदी. रेल्वेंचं उद्घाटन करणार कोण? मोदी. पूर्ण झालेल्या किंवा अर्धवट असलेल्या सुद्धा विमानतळांचं उद्घाटन करणार कोण? मोदी. कोणत्याही शहरातील देशातल्या मेट्रो सेवेचं उद्घाटन करणार कोण? मोदी. देशाच्या संरक्षण नीतीबद्दल बोलणार कोण? मोदी. देशाची परदेश नीती ठरवणार कोण? मोदी. त्या त्या खात्यांच्या मंत्र्यांना वाव कुठे आहे? ते केवळ नामधारी खुर्च्या उभवायला त्या मंत्रालयामधल्या, परंतु अर्थात ते सुद्धा त्यातच समाधान मानणारे असल्याने आणि तशाच लायकीचे लोक असल्याने ते सगळं या सरकारचं मस्त चाललंय असं एकदम. ते असो, तर दिल्लीत येऊन गीतांजली यांनी नरेंद्र मोदी अमित शहांना खुल्लं आव्हान देऊन टाकलं. आजच्या लेखात विजया जांगळे यांनी त्याबाबत लिहिताना म्हटलंय, सोनम वांगचूक एक एक शब्द संयतपणे बोलतात, मोजून मापून. मात्र गीतांजली यांचं बोलणं बाणातून सुटणाऱ्या तीरासारखं, थेट बेधडक. आपल्या वयाच्या तिशीनंतर त्या कराटे शिकल्या आणि नुसत्या शिकल्या नाहीत तर त्यांनी त्या कराटेमध्ये ब्लॅक बेल्ट देखील मिळवला. बॅले डान्सर ज्या वयामध्ये निवृत्ती घेतात त्या वयामध्ये त्या बॅले डान्स शिकल्या. उंच शिखरांची, उंच जागांची आपल्या मनातील भीती घालवण्यासाठी त्यांनी स्काय डायव्हिंगचं प्रशिक्षण घेतलं. सतत स्वतःला आव्हान देत राहण्याची सवयच त्यांनी स्वतःला लावून घेतलेली आहे. त्याशिवाय हे सगळं करण्याच्या आधी त्यांनी मॅनेजमेंटचा कोर्स पूर्ण केलेला आहे. या सगळ्या आपल्या अंगातील सगळ्या खुबींचा आणि ज्ञानाचा वापर करून, उपयोग करून गीतांजली आज आपल्या पतीवरती झालेल्या अन्यायाच्या विरोधात मोदी आणि शहांच्या विरोधामध्ये संघर्ष करण्यासाठी निर्धाराने उभ्या ठाकलेल्या आहेत. पुढे आहेत सेहबा हुसेन. कोण आहेत सेहबा हुसेन? महाराष्ट्रातील एल्गार परिषद प्रकरणातील त्या खटल्यातील एक आरोपी गौतम नवलखा यांच्या सहचारिणी. लक्षात घ्या, दोन हजार वीसमध्ये त्या प्रकरणामध्ये गौतम नवलखांना अटक झाली, आणखी त्यांच्यासोबत बऱ्याच जणांना. आजही त्या प्रकरणाची सुनावणी सुरू झालेली नाही. देवेंद्र फडणवीसांना आणि मोदी शहांना वाटलं ते सगळे जे विचारवंत लेखक, सामाजिक कार्यकर्ते आहेत ते राष्ट्रद्रोही आहेत, नक्षलवादी आहेत, दंगलखोर आहेत आणि ते आपला खून वगैरे करणार आहेत. पकडलं त्यांना, केली सगळ्यांना अटक आणि डांबलं तुरुंगात. पुढे काय? चार्जशीट कधी, सुनावणी कधी, त्यांच्यावरील आरोप खरे आहेत की खोटे आहेत हे ठरवणार कोण आणि कधी? त्या सगळ्यांच्या लॅपटॉपमध्ये, कॉम्प्युटरमध्ये मेल प्लांट करण्यात आल्याचंही काही अमेरिकन संस्थांनी पुढे उघड केलं होतं. ते असो, मुळात सुनावणीच झाली नाही तर ते दोषी आहेत किंवा नाही ते सगळे लोक हे ठ कळणार कसं? सगळे प्रश्नच प्रश्न. परंतु काय करणार आपण? मोदी, शहा, योगी, विश्वकर्मा, देवेंद्र फडणवीस आदी सगळ्यांची अतिशय अनोख्या प्रकारची lokshahi आहे ही आपल्या देशातली. तर आता जे सोनम वांगचूक यांच्या बाबतीत घडलं नुकतंच, तसंच त्यावेळी सुद्धा दोन हजार वीसमध्ये गौतम नवलखा यांच्या संदर्भात सेहबा हुसेन यांच्याशी घडलं. आपण नवलखा यांच्या सहचारिणी आहोत, मला त्यांना भेटू द्या असं वारंवार सुरक्षा यंत्रणांना सांगून सुद्धा त्यांना भेट नाकारण्यात आली. जवळपास एक वर्षानंतर त्यांची ओझरती भेट कारागृहामध्ये दोन भिंतींच्या पलीकडे दोघे अशा पद्धतीने घडवून आणण्यात आली. याबाबत आणखीन पुढे सांगण्याच्या आधी एक गोष्ट आजच तुमच्या माहितीसाठी सांगून ठेवतो. ती पुण्यात झालेली एल्गार परिषद शनिवारवाड्याची आणि त्यानंतर घडवण्यात आलेलं ते भीमा कोरेगावचं सगळं दंगल प्रकरण प्रकरण हे सगळंच कसं एक भयंकर षडयंत्र रचण्यात आलेलं होतं. त्या संभाजी भिडे आणि त्या मिलिंद एकबोटेला भीमा कोरेगावची दंगल त्यांनीच घडवलेली असूनही देवेंद्र फडणवीसांच्या गृहखात्याने कसं क्लीन चिट देऊन बाहेर काढलं होतं, त्यावरती एक <clears throat> सविस्तर एपिसोड थेट भीमा कोरेगावला जाऊन मी करणार आहे. <clears throat> काही महत्त्वाचे लोक त्या एपिसोडमध्ये चर्चेसाठी माझ्यासोबत असणार आहेत, तेव्हा त्या भागाची अवश्य प्रतीक्षा करा.
आणि आता पुन्हा आपल्या आजच्या विषयाकडे. त्या एल्गार परिषदेचं निमित्त करून अटक करण्यात आलेल्या सगळ्याच सामाजिक कार्यकर्त्यांना, विचारवंतांना प्रचंड टॉर्चर करण्यात आलं, त्यांचे प्रचंड हाल करण्यात आले, जे नंतर कोर्टासमोरच आलं. खतरनाक गुंडांसाठी, दहशतवाद्यांसाठी असणाऱ्या कारागृहामधल्या अंडा सेलमध्ये गौतम नवलखांसारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना ठेवण्यात आलं. शेवटी एक जाहीर खुलं पत्र लिहून त्यांना दाद मागावी लागली. एकदा त्यांचा चष्मा जेलमध्ये चोरीला गेला आणि चष्म्याशिवाय त्यांना काहीच दिसत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये ते तीन दिवस जेलमध्ये होते. त्याच काळात सेहबा हुसेन यांचा जेलच्या नियमांनुसारच म्हणा, अर्थात एकदा दिल्लीवरून व्हिडिओ कॉलद्वारे त्यांच्याशी जेलमध्ये संपर्क झाला, तेव्हा त्यांना ते कळलं चष्मा हरवल्याचं, चोरीला गेल्याचं. त्यांनी मग दिल्लीहून ताबडतोब स्पीड पोस्टच्या माध्यमातून त्यांना नवलखांना नवीन चष्मा पाठवून दिला. परंतु भयानकता पहा, <clears throat> जेल प्रशासनाने त्यांना तो चष्मा दिलाच नाही. त्यामुळे त्यासाठी सेहबा हुसेन यांना पुन्हा कोर्टात जावं लागलं. म्हणजे पहा, मग त्यावेळी कोर्टाने जेल प्रशासना प्रशासनाला कडक भाषेमध्ये झापलं आणि त्यानंतर तो चष्मा गौतम नवलखा यांना मिळाला. इथे या निमित्तानं आणखीन एक आठवण याच प्रकरणातली येणं अगदी साहजिकच आहे. येशू जेसुईट समाजाचे सदस्य फादर स्टॅन स्वामी यांना सुद्धा याच प्रकरणामध्ये एल्गार परिषदेच्या अटक करण्यात आली होती. जेलमध्ये त्यांचा आधीपासूनच असलेला पार्किन्सनचा आजार अधिकच बळावला. हात सतत त्यांचे थरथरत असल्याने ग्लास हातात पकडून पाणी पिणं किंवा कोणतंही द्रव पिणं त्यांना अशक्य झालेलं होतं. त्यामुळं त्यांनी जेलच्या अधिकाऱ्यांकडे, कर्मचाऱ्यांकडे एक स्ट्रॉची मागणी केली. काय भयंकर होतं त्यांच्या त्या मागणीत सांगा. हात थरथरतात, त्यामुळं पाणी पिण्यासाठी आपण नारळ पाणी किंवा कोल्ड्रिंक पिण्यासाठी वापरतो तो साधा स्ट्रॉ, ती नळी त्यांनी मागितली होती पेपरची. परंतु अत्याचार पहा, त्यांना तो साधा स्ट्रॉ द्यायला सुद्धा त्या जेलच्या प्रशासनानं नकार दिला. अखेर नाईलाजानं त्यांना एक कोर्टाकडे लेखी अर्ज करायला लागला त्या स्ट्रॉच्या मागणीसाठी. आणि मग कोर्टाने परखड भाषेत सुनावल्यावरती त्यानंतर सुद्धा म्हणजे वीस दिवसांनी जवळपास जेल प्रशासनानं त्यांना स्ट्रॉ दिला. परंतु दुर्दैवानं त्यानंतर काही दिवसातच स्टॅन स्वामी यांचा मृत्यू झाला. हे बोलताना आणि सांगताना सुद्धा प्रचंड त्रास होतो. कोणताही आरोप त्यांच्यावरती सिद्ध झाला नाही, कारण सुनावणीच झालेली नाही. सेवाभावी वृत्तीचे एक फादर, काय केलं गेलं त्यांचं आपल्या देशात बघा. असो, तर गौतम नवलखा यांची ही तब्येत जेलमध्ये प्रचंड खालावली आणि मग दोन हजार बावीस साली त्यांना सुरक्षा यंत्रणांच्या नजरकैदेत, परंतु जेल बाहेर मात्र मुंबईतच राहण्याची कोर्टाने परवानगी दिली. गौतम नवलखा आणि सेहबा हुसेन मूळचे दिल्लीचे. कोर्टाने त्यांना मुंबईतच राहण्याचं बंधन घातलेलं. त्यामुळे सेहबा हुसेन यांनी सुद्धा आपल्या लाईफ पार्टनरसोबत राहण्यासाठी दिल्ली सोडून मुंबईत येण्याचा निर्णय घेतला.
नजरकैदेत असणारा आरोपी, सतत त्याच्या भोवती पोलीस बंदोबस्त, मुंबईत घर कोण देणार अशांना. शेवटी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या आपल्या नवी मुंबईतल्या एका पक्ष कार्यालयाच्या वर त्यांनी आपलं बिराड कसंबसं थाटलं. आता गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये कोर्टाने त्यांना नियमित जामीनसुद्धा मंजूर केला आहे, मात्र मुंबईत सोडून जाण्याची परवानगी अजूनही दिलेली नाही. दिल्लीला जाण्याची, ती मिळण्याची आणि त्यांच्या दिल्लीला परतण्याची ते वाट पाहत आहेत. या संपूर्ण काळामध्ये सेहबा हुसेन या गौतम नवलखांच्या पाठी अगदी खंबीरपणे उभ्या राहिल्या. दिल्ली सोडून अपरिचित मुंबईमध्ये येऊन अशा प्रकारच्या गंभीर खटल्यातील आरोपीच्या पाठीशी मदत उभी करणं हा हे महाकठीण, प्रचंड कठीण काम होतं, परंतु सेहबा हुसेन यांनी निर्धारानं ते करून दाखवलं. या सगळ्यात त्यांचं स्वतःचं सामाजिक काम, संशोधन, अभ्यास हे सगळंच मागे पडलं, परंतु त्याचं वाईट वाटून न घेता आपल्या जोडीदाराला हिंमत देणं आणि त्याच्यासाठी लढणं याला त्यांनी प्राधान्य दिलं. याच मालिकेत पुढे वसंता कुमारी, प्राध्यापक जी एन साईबाबा यांच्या पत्नी, दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस असा तब्बल दहा वर्ष वसंता कुमारी आपल्या पतीसाठी निर्धाराने लढल्या. इतका मोठा त्यांचा संघर्ष. प्राध्यापक जी एन साईबाबा अपंग होते, व्हीलचेअरवरच असायचे, परंतु नरेंद्र मोदी, शहा, फडणवीस वगैरे सगळ्यांच्या दृष्टीनं ते प्रचंड खतरनाक असे नक्षलवादी होते, भयंकर. व्हीलचेअरवरच्या साईबाबांना अटक करताना त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी किंवा पोलिसांनी त्यांच्या हाताला धरून खेचत नेलं, ओढत फरफडत, त्यामुळे त्यांचा तो हातही पुढे लुळा पडला. त्याही अवस्थेत त्यांना जेलमध्ये अंडा सेलमध्ये ठेवण्यात आलं. तिथे व्हीलचेअर त्या अंडा सेलमध्ये हलवायला सुद्धा अजिबात जागा नव्हती. आधीच त्यांना हृदयविकाराचा त्रास होता. त्या अंडा सेलमध्ये त्या कोंदटलेल्या वातावरणात मोकळा श्वास मिळण्याचा तर प्रश्नच नव्हता. त्यांची आई वारली त्यानंतरच्या काळात, तरी त्यांना पॅरोल दिला गेला नाही. कोविड झाला त्यांना, त्यानंतर स्वाईन फ्लू झाला, आजारी पडले प्रचंड, तरी पॅरोल मिळाला नाही. एका प्राध्यापक माणसाला अशा प्रकारची वागणूक मिळाली आपल्याकडे. वसंतकुमारी सातत्यानं त्याबाबत कोर्टात अर्ज करत राहिल्या, वेगवेगळ्या न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करत राहिल्या, झगडत राहिल्या. घराची जबाबदारी, मुलीला वाढवण्याची, मोठं करण्याची जबाबदारी, या सगळ्या कोर्ट कचेऱ्या आणि जिथे जिथे संधी मिळेल तिथे जाऊन आपल्या पतीवरील कारवाईच्या विरोधामध्ये, अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणं, हे सगळं त्या निर्धाराने करत राहिल्या. तब्बल दहा वर्षांमध्ये प्राध्यापक साईबाबा यांच्यावरील एकही आरोप, सिंगल एकही आरोप पोलिसांना किंवा अन्य सुरक्षा यंत्रणांना कोर्टात सिद्ध करता आला नाही. अखेर कोर्टानं गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये त्यांना जामीन मंजूर केला, परंतु परंतु तेव्हा त्यांची तब्येत इतकी खालावलेली होती की त्यानंतर काही दिवसातच त्यांचं निधन झालं जेलच्या बाहेर आल्यावर. वसंता कुमारी यांचा लढा त्यांना जेलमधून बाहेर काढण्यात यशस्वी ठरला खरा, परंतु काळाने मात्र त्यांना दोघांना सोबत राहून दिलं नाही नंतरच्या काळात. आता आपल्या मुलीच्या सोबतीने सामाजिक काम पुढे नेण्याचा त्यांचा सुद्धा निर्धार आहे. या मालिकेचा अखेर बनोज्योत्स्ना लाहिरी हिच्या उल्लेखाशिवाय होऊच शकत नाही ना. उमर खालिद याची ती पार्टनर. आयुष्य सोबत जगायचं जगण्याचा ध्यास होता त्या दोघांचा. प्राध्यापिका व्हायचं होतं तिला. सगळं अतिशय चांगलं चाललेलं होतं. क्रिकेट, फुटबॉलसह दोघांच्या आवडीनिवडीसुद्धा सगळ्या समानच होत्या. विद्यार्थी वर्गात दोघेही प्रिय होते. दोन हजार सोळा सालचं ते जे एन यूच्या आंदोलनानं त्यात झालेल्या पहिल्या अटकेनंतर आणि त्यातून सुटल्यानंतर उमर खालिदने वेगवेगळ्या विविध सामाजिक आंदोलनांमध्ये स्वतःला अक्षरशः झोकून दिलं आणि त्याची परिणिती अखेर सी ए ए विरोधातल्या आंदोलनामध्ये दोन हजार वीस साली त्याच्या अटकेमध्ये त्याची ती परिणिती झाली. आज पाच वर्ष होऊन गेली, ना कोणती सुनावणी ना कोणती तारीख. प्राध्यापिका बनण्याचं स्वप्न पाहणारी, आदिवासी समाज, पर्यावरण आदी क्षेत्राचा अभ्यास करणारी बनोज्योत्स्ना आता तिनं आपली स्वतःची सगळी स्वप्न मागच्या पाच वर्षांपासून बाजूला सारलीत. गेली पाच वर्ष ती केवळ एकच काम करते, उमरला न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष करते. त्याबाबत सगळीकडे लेख लिहिते, विविध माध्यमांचा वापर वापर करून आवाज उठवते, नियमितपणे तिहार जेलमध्ये जाते, उमरला भेटते, तो तगून राहील, त्याचं मानसिक खच्चीकरण होणार नाही याची काळजी घेते, त्या पद्धतीचा त्याच्याशी संवाद साधते. हाच सध्याचा तिचा नित्यक्रम झालेला आहे. आणि ही केवळ काही प्रातिनिधिक उदाहरणं, अजून देशभरात अशी बरीच उदाहरणं निश्चितपणे आहेत. आरोप सिद्ध करण्याची प्रक्रियाच सुरू न करणं आणि त्याशिवायच वर्षानुवर्ष जामिनाशिवाय तुरुंगामध्ये सडत ठेवणं, याच्यामध्ये आता ही नियमितता येत चाललेली, ही नियमित प्रक्रिया होत चालली. या सगळ्याशी या महिला लढतायत, झगडतायत. जेलमधील काचेच्या भिंतीतून, इंटरकॉमवरून आपल्या पार्टनरला आधार देत आहेत. हे सगळं अजून किती काळ, किती वर्ष असंच अन्यायकारक पद्धतीने सुरू राहणार आहे याबाबत काही अंदाज नसताना सुद्धा. आणि म्हणूनच त्यांचा तो संघर्ष तुमच्यापर्यंत अभिव्यक्तीच्या माध्यमातून पोचवावा असं वाटलं, म्हणून हा एपिसोड. असो, हे कोणत्याही गुन्हेगारी कृत्याचं किंवा कोणत्याही गुन्हेगाराचं समर्थन नाही, परंतु हे लोक गुन्हेगार आहेत हे सिद्ध कसं होणार? त्यासाठी आधी त्यांच्यावरील खटले तर उभे राहायला पाहिजेत, चालायला तर हवेत, सुनावणी तर व्हायला हवी. तेच जर वर्षानुवर्ष होणार नसेल तर मग त्यांना गुन्हेगार कसं म्हणायचं, कसं काय मानायचं?
आपली मतं या सगळ्या, आपल्या भावना या सगळ्या प्रकारांबाबत काय आहेत, या विषयाबाबत ते अवश्य कळवा मला. मी निश्चितपणे वाट पाहणार आहे तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सची. आणि विषय, विचार, त्याची मांडणी पटली असेल, पटत असेल, रुचत असेल तर प्लीज आपलं अभिव्यक्ती चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा, ही सुद्धा विनंती आहे. एपिसोड लाईक आणि शेअर केल्यास तर अधिकच मी तुमचा ऋणी राहील. इथेच थांबतो. धन्यवाद.